पोषण कार्यक्रमात महाराष्ट्र देशात अव्वल राज्याच्या अंगणवाड्यांमध्ये कोट्यावधी उपक्रम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान एक पेड माकेनाम अभियान यशस्वी राष्ट्रीय पोषण उपक्रम राबविण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय या कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे यामध्ये एक दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रातून ही जागृती सुरू आहे यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे या उपक्रमामध्ये एक पेड माके नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियानद्वारे माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे माता बाल आरोग्य रक्षणासाठी महायुती कटिबद्ध